महाराष्ट्राच्या ताज्या घडामोडी आणि अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी प्रश्न मांडणारं पहिलं व्यासपीठ.
महाविकास आघाडीच्या वतीने चक्काजाम आंदोलन सुरू आहे. कारण इलेक्शनमध्ये अनेक आश्वासनांना बली पडून लोकांनी आज या महायुती सरकारला मोठं मताधिक्य दिलं आणि आज सरकार त्यांचं स्थापन झाले. पण सरकार स्थापन झाल्यापासून आपल्याला पाहायला मिळालेलं आहे का या येत्या काळामध्ये लोकांच्या समस्यांची जाणीव न धरता कुठेतरी त्यांच्या मंत्रिपदासाठी, पालकमंत्र्यांसाठीच भांडणं चालू आहे. हे लोकांचे प्रश्न हे दुर्लक्षित होत आहेत. मोठी मोठी आश्वासन दिली, लाडकी बहीण योजना आम्ही राबवू वगैरे असे आश्वासन दिले. आज लाडकी बहीण योजनेचे पैसे नसल्यामुळं हे पैसे कुठून काढायचे? तर हे एसटीचा भाडेवाढ करा, रेल्वेचा भाडेवाढ करा, कुठेतरी टॅक्स लावा, ग्रामपंचायतीच्या मध्ये घरं बांधलेली आहेत, त्या घरांना नोटीसी पाठवा, अशा पद्धतीने सगळे पैसे जमा करण्याचा ह्या सरकारचा डाव आहे. या डावाला कुठेही शासन, आम्ही महाविकास आघाडी म्हणून कुठेही बली न पाडता लोकांच्या ज्या समस्या आहेत, लोकांचे जे प्रॉब्लेम्स आहेत, ते प्रॉब्लेम आम्ही निवारण करण्यासाठी आज रस्त्यावर उतरलेलो आहोत. निश्चित पनवेलमध्ये महाविकास आघाडीच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि निश्चित ही भाडेवाढ जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहील.
अपने लोगों को बस के अंदर फ्री सेवा दे रहे हैं, लेकिन ये भाड़ा बढ़ा रहे, उल्टा चल रहे हैं देश के खिलाफ, जनता के खिलाफ. अभी जनता को इसके बारे में सोचना चाहिए था कि उन्होंने किसको चुनना है. अभी ये गलत सरकार को चुन के उन्होंने बहुत बड़ी गलती किया है. अभी उनको ये एहसास हो जाएगा. अभी आप देखो, कई जगह पे हमारे कांग्रेस सरकार में कर्नाटक में बस फ्री है, दिल्ली में बस फ्री है, कई जगह पे बस फ्री है, पूरे राज्य राज्य में बस फ्री है, लेकिन यहाँ पे भाड़ा बढ़ा दिया गया. ये बहुत बहुत बड़ी गलती है सरकार की. जो महिलाओं को जो इन्होंने पैसा देना है, वो पैसा रिकवर करने के लिए गरीब लोगों की जेब में से पैसा निकाल रहे हैं और भाड़ा टिकटों के जरिए पैसा इकट्ठा करके वही जनता को बांटेंगे. ये सरकार ऐसा ही करती है, दोगली सरकार है, हर जगह पे इसका ऐसा ही काम है. मैं राकेश चौहान, एआईसीसी से कांग्रेस पक्ष की तरफ से इसको निषेध करता हूँ. निषेध, निषेध, निषेध.
एसटीच्या विरोधात गोरगरिबांच्यासाठी आम्ही आज महाविकास आघाडी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही आज चक्का जाम आंदोलन घेतलेलं आहे. कारण आज गोरगरीब भरडतो आहे आणि सरकार मजा मारतोय. या लाडकी बहीण योजना काढली आणि या तिकिटाच्या मार्फत लोकांचे पैसे वसूल करण्याचं काम हे सरकार करत आहे. तर अशा सरकारला आज आम्ही हा धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. याच्याकरता आज आम्ही सर्व पदाधिकारी, महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि आमचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी, शिवसैनिक जातीने इथे हजर झालेलो आहेत. कारण आज कित्येक वर्षे पनवेल डेपो हा एक प्रख्यात डेपो असताना सुद्धा या पनवेल डेपोची दुरावस्था पण झालेली आहे. याचं काम या सरकारने केलं नाही. एवढ्या वर्ष आम्ही सांगून सुद्धा काम केलं नाही. आता तरी हे काम व्हायला पाहिजे आणि जे पैशाची भाडेवाढ झालेली आहे ती रद्द झाली पाहिजे, एवढी आमची मागणी या सरकारकडनं.